नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आहे बुरकोडी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड पालघर यांच्या नियमानुसार आहे. या मैदानासाठी अ, उपस्थित आहेत या ठिकाणी आयोजक कमिटी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र मुंबई बिनजोडचे प्रसिद्ध समालोचक राहुल भोईर आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध समालोचक प्रताप तात्या जांजूर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आयोजक कमिटी आहे राहुल बापू जाधव उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्या बिनजोड मैदानचं, कसे नियम आणि अं, कसं नियोजन आहे. या. नमस्कार, जसं तुम्हाला बोललो या ठिकाणी आयोजक कमिटी खटाव अं, राहुल बापू जाधव आहेत. कमिटीच्या वतीने आलेत, खटाव तालुक्याच्या वतीनं तात्या आलेत, राहुल भोईर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याचं बिनजोड मैदानचं. नमस्कार, काय सांगाल उद्या बिनजोडचं आयोजन नियोजन आहे मैदानचं बुडखोरी फाटीवरती, कसं नियोजन आहे?
नमस्कार. आपलं पहिल्याच वर्षी नियोजन केलं हे आपण आणि ह्या मैदानाचं परमिशन आपण सगळं रिक्सर केलेलं आहे.
बर. बर.
आणि हे मैदान भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुंबईची मुंबईच्या नियमानुसार होणार आहे.
मुंबईच्या नियमानुसार होणार.
हा.
तर बाकीचे नियम वगैरे मित्रांनो आपण आता तात्या आणि जे बिनजोड मधले प्रसिद्ध समालोचक आहेत मुंबईचे आमचे सहकारी मित्र राहुल भोईर यांच्याकडून बाकी सगळं जाणून घेऊ कसं कसं नियोजन होणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता अं, तीन फेरे चालतात आता बिनजोड आपल्याकडे बघतो म्हणजे पावसाळ्यामध्ये चालवतात बऱ्यापैकी. खटाव तालुक्यातलं पहिलंच बिनजोडचं मैदान आहे आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये भरपूर वर्ष झाले, बिनजोडचा अनुभव आहे. कसं या उद्याचं मैदान कसं होईल काय सांगाल?
नाही, प्रथमतः आपल्या माध्यमातून तमाम बैलगाडी मालकांना मी सांगू इच्छितो, उद्या होणार बुरकोडी फाटीवरती खटाव तालुक्यातलं हे पहिलंच बिनजोडचं मैदान. या मैदानाची ऑनलाईन या ठिकाणी आता म्हणजे जे परमिशन आहे ते परमिशन या ठिकाणी पूर्ण झालेले आहे, परमिशन मिळालेले आपल्याला ते ग्रुपद्वारे कळवली जाईल. त्यामध्ये आता उद्या होणारं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय नितीन आबा शेवाळे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी संदीपभाई माळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे मुंबईचे नियम आहेत आणि संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला धरून उद्याचं बिनजोडचं मैदान होणार आहे. जे मुंबईमध्ये कटिंग असतं त्याच पद्धतीचं उद्या कटिंग होणार आहे. मुंबईकरांना देखील विनंती, आपण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवली पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून बरेच दिवस मी ह्या बोलण्याचा प्रयत्न करतोय की बैलगाड्यांची संख्या अतोनात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
आणि आता बैलाला बैल मालकांना थोडक्यात या ठिकाणी फक्त गुलाल महत्वाचा आहे आणि ते गुलाल ह्या होण्यासाठी बैल मालकांनी आवश्यक या ठिकाणी बिनजोड खेळलं पाहिजे. का खेळलं पाहिजे तर आपल्याला तिथं चॉईस आहे, एक गाडी आहे. आपण आता रोज मैदान बघतो, या रोज मैदानात आठ आठ नाही दहा दहा गट पळतात आणि आपल्याला काय त्याच्यात नाराजी मिळते, आपला खर्च अतोनात व्हायला लागलेला आहे. आपण खेळतोय हा बैलगाडी शर्यत जोपासण्याचं काम आपलं आहे, आपण ही शर्यत टिकवतोय, परंतु ती टिकवत असताना आपल्या बैलाला कुठंतरी तो गुलाल मिळाला पाहिजे ह्या भावनेने आपण प्रत्येक मैदानात खेळतोय आणि ते खेळत असताना आणि त्याचा एकमेव पर्याय हा बिनजोड आहे. बिनजोडमध्ये मग तुम्हाला त्याच्यात चॉईस आहे, बाबा मी ह्याच्याबरोबर शर्यत करू शकतो, मी ह्या साईडनं पळू शकतो, त्या चॉईसनुसार आपण ते बिनजोड खेळू शकता. त्यासाठी मी आग्रहानं सांगेन की जे आणि महत्त्वाचं लक्षात घ्या, मुंबईकरांना विनंती आहे की ही आता तुमच्या मुंबईमध्ये आदत बैल, ओपन बैल असं काही कुठला प्रकार या ठिकाणी तो शर्यत तो करत असताना या ठिकाणी नाव देत असताना देत नाहीत, परंतु मुंबईकरांनी माझी विनंती राहील की थोडंसं घाटावरच्या या लहान बैलगाडी मालकांना समजून घेऊन आम्ही तुमच्या ज्या शर्यती आहेत त्या तुमच्या पद्धतीने शंभर टक्के पार पडल्या जातील, त्याच्यात कुठलाही बदल होणार नाही. ते जे कटिंग आहे तुमचं एक साईड पंधरा टक्के त्याच पद्धतीचं कटिंग असणार आहे. फक्त घाटावल्या शर्यती आमच्या ज्या लहान त्या पद्धतीच्याच या ठिकाणी कटिंग सुद्धा होणार आहे, त्याच्यात कुठलाही तीळ मात्र बदल केला जाणार नाही. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. जास्तीत जास्त या ठिकाणी आता उद्या जरी बिनजोडचं मैदान असलं, परत परवा दिवशी आदतचं मैदान आहे, परंतु आदतच्या मैदानाला जाऊन बघताय आपण दहा गट म्हणजे दहा न गट पळाल्यानंतर आपल्याला तिथे गटात तिथं म्हणजे आपण गट पास करतोय का हे महत्वाचं आहे. त्यासाठी इथं उद्या खेळला मी म्हणतो हजार दोन हजार पाच हजार, तिथं जर तुमचं दहा हजार खर्च येत असेल, इथं पाच हजार खेळला तरी इथं तुम्हाला गुलाल शिवाय तुमच्या बैलाला चॉईस आहे की तुम्ही ह्या ह्या गाडी बैलाची वासराची गाडी मारू शकता. त्यासाठी गाडी मालकांना माझी विनंती राहील की आपण महिन्यातनं कमीत कमी एक दोन बिनजोड तरी खेळल्याशिवाय आपल्याला गुलाल मिळणे शक्य नाही. त्यासाठी शंभर टक्के बैलगाडी मालकांनी ह्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये भाग घेतला पाहिजे, ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती राहील.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं म्हणलं बैलगाडी मालक ता- तात्यांचं बोलण्याचा उद्देश आहे. एक जो आपला परंपरा आहे बैलगाडी शर्यतीची, या फक्त गुलालाची इच्छा असते. बक्षीस किती भेटतं हे साईड कोण बघत नाही किंवा खर्च किती झालाय बघत नाही कोण. गुलाल अपेक्षित असतो, इच्छा असते गुलाल. तात्यांचं सांगितलं बाबा की अं, दहा दहा पंधरा पंधरा गट पडतात, इथं दोनच गाड्या आहेत, तुम्हाला चॉईस आहे का ना बाबा तुम्ही एखाद्या नावावर शर्यत फिरवू शकता किंवा तुम्ही नाव देऊ शकता, तुमच्या नावावर कोण येऊ शकतं. एखादा बाबा मला नाही ह्याच्याबरोबर टक्कर द्यायची, तुम्ही तुमच्या बैलाचा वासराचा पळ दाखवू शकता. या अनुषंगाने तात्याने एक चांगलं अं, मार्गदर्शन केलं की इथं कुठेतरी गुलाल भेटू शकतो. आपल्यासोबत या ठिकाणी मुंबईचे प्रसिद्ध समालोचक बिनजोडचे आमचे सहकारी मित्र राहुल भोईर आहेत, त्यांच्याकडून बाकीचे नियम कसे नियम आणि कसं मैदान जाणून घेऊ. राहुल नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार.
प्रथमतः तुमचं खटाव तालुक्यामध्ये स्वागत आहे, कारण अं, तुमचं सीझन मधलं पहिलंच मैदान या ठिकाणी आपण खटावमध्ये आलाय. अं, काय सांगाल, अं, नियम कसे असतील आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल घाटावरील आणि आपल्या मुंबईच्या बैलगाडी मालकांसाठी?
अ, जरूर. अ, अगोदर तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य नितीनाबा शेवाळे, अ, तसेच अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघरचे आमचे मार्गदर्शक सन्माननीय अ, संदीपभाई माली भोपर यांच्या मार्गदर्शनाखालीच अ, हा प्रथमच खटाव तालुक्यामध्ये बिंजोरचा मैदान शासनाच्या रिसर परवानगीने होणार आहे. तर आव्हान असंच असणार आहे की सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण अ, जसा मुंबईला पाऊस सुरू झाल्याच्या नंतर लगेचच प्रत्येकाला ओढ असते. अ, परवाच दोन दिवस अगोदर आपण बघितला हो. पेडगावचा हिंदकेसरीचा मैदान पार पडला, तिथे भरपूर आपण मजा केली. दोन तीन दिवसापासून इकडेच आहे आणि हा मैदान लास्ट इयरही झाला होता. मात्र यावेळेस जो मैदान होतो एक चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित अ, जे काही नियम आहेत, आता जसं तात्यांनी सांगितल्याप्रमाणे जे काही बिंजोरचे आमच्या इकडचे बिंजोरचे जे काही नियम असतात अ, त्याच नियमाच्या अनुसरणारच हा मैदान जो आहे तो पूर्णपणे पार पडेल. अ, सांगताना तात्यांनी सांगितलं की इकडचे जे काही आपले स्थानिक बैलगाडा मालक आहेत, अ, जे गोरगरीब बैलगाडा बैलगाडा मालक आहेत, फक्त गुलालासाठी खेळत असतात, अ, त्यांनाही इकडे प्राधान्य दिलं जाणार आहे. आता खास करून मुंबईवरनं जे काही आपले बैलगाडा मालक येणार आहेत त्यांच्याकरिता जे मुंबईचे नियम आहेत, जे आपल्या संघटनेने अ, ज्या पद्धतीने आपण बघतोय कुठल्या प्रकारचा अ, बैलाला मारहाण नसेल किंवा दोन्ही गाड्या जर बाहेर गेल्या तर आपण नियमानं गाडी अ, लगेच ती बाद करतो किंवा ड्रायव्हरनं ड्रायव्हरनं कदाचित शेपटीला चावा वगैरे घेतला तर लगेचच मुंबईमध्ये आपण बघतो की त्या गाड्या बाद होतात. तसेच आपण अ, जे काय आहेत नियम यांना मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्या बाईटच्या माध्यमातून तेवढंच सांगतो की अ, सगळ्यांनी आवर्जून या गोष्टीची नोंद घ्या की सगळे नियम जे आहेत ते आपलेच आहेत, पण आपण मुंबईवरनं इकडे येणार आहे. तर जसं मुंबईला आपण बघतो बिंजोरला सगळ्यांचा आपल्याला परिचय असतो, आता इकडे आल्याच्यानंतर आपल्या सगळ्यांचे परिचय नाही आहेत, म्हणून थोडंसं समजून पण घ्या. एखाद्या वेळेस काही पुढे मागे होतात गोष्टी, अ, सगळ्याच ठिकाणी सगळ्याच गोष्टी व्यवस्थित नसतात म्हणून, पण तरी आमचा प्रयत्न आहे की सगळ्यात जास्त कसा पारदर्शक मैदान कसं होईल हा आम्ही हा प्रयत्न करू आणि जेवढं तुम्हाला मोठ्या संख्येने येता येईल तेवढं आपण मोठ्या संख्येने या. आणि खास करून मुंबईचे जे काही ड्रायव्हर येणार आहेत, अ, सकाळीच भाईंचं माझं बोलणं झालेलं आहे, सगळ्यांनी हेल्मेट आपले सोबतच घेऊन यायचे, कारण का जो नियम आहे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघर आणि आपले भाईंचा की आपल्या संघटनेचा की तुम्हाला हेल्मेट न घालता गाडी हाकलता येणार नाहीये, म्हणून सगळ्यांना जेवढ्यांना शक्य होईल सगळ्यांना आपण I think अडीचशे पेक्षा जास्त हेल्मेटचं वाटप केलेलं संघटनेनं, सगळ्यांनी हेल्मेट घालून या, तेव्हाच गाडी आपण हाकला.
नक्कीच. अं, माझी विनंती राहील, आता जसं राहुल भोईर यांनी सांगितलं, मुंबईच्या ठिकाणी आता हेल्मेट यूज केलं जातं ड्रायव्हरसाठी सेफ्टीसाठी, जेणेकरून कुठं गाडी अडकली पडलं वगैरे तरी डोक्याला इजा नाही झाली पाहिजे.
सांगतो.
त्या अनुषंगानं मुंबईच्या ड्रायव्हरांसाठी त्यांनी सांगितले. परंतु माझी विनंती राहील इथले आपल्या स्थानिक किंवा आपले घाटावले जे ड्रायव्हर आहेत, जे गाडी आणणार आहेत, त्यांनी सुद्धा काय हरकत नाही, मला वाटतं हेल्मेट आपल्या इथं पण ताते भेटतात, त्यामुळे हा आपण हेल्मेट घातलं तर काय हरकत नाही. एक चांगलं कुठंतरी एक अं, शरीराला एक सेफ्टी. सगळ्यात मेन पार्ट म्हणलं तर आपला वरचा मे- मित्रांनो मेंदूचा भाग आहे. डोक्यावर पडलं की माणसाला भीती असते, बाकी कुठं लागलं तरी एवढं भेट नाही माणूस, पण डोक्याला मार लागला की माणसाचं मन चलबिचल असतं. त्या अनुषंगाने मुंबईमध्ये जो नियम आहे हेल्मेटचा तो त्यांनी सांगितलेला राहुल शेटनं. पण मी एक घाटावरील आपल्या सगळ्या मित्रपरिवार असतील, आपले बैलगाडीचे ड्रायव्हर असतील, त्यांना माझी विनंती राहील या मुलाखतीच्या माध्यमातून की आपणही होत- झालं तर आपण अवश्य हेल्मेटचा वापर करा. हेल्मेट आपल्याला कुठेही शॉपमध्ये भेटतील, जेणेकरून सेफ्टी राहील. राहुल, काय सांगाल अजून जात होता?
अ, नाही, क्लायमेट पण इथला खूप चांगला आहे. अ, तुम्ही अ, जरूर मगाशी फाटीची पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहेत. खूप चांगला इकडचा क्लायमेट आहे. अ, पाऊस वगैरे असं काहीच नाहीये. बैलांना पळण्याकरिता म्हणा सुंदर असा रान आहे. तुम्ही या बाईटच्या माध्यमातून बघाल आणि आजूबाजूला भयंकर अशी जागा आहे. साडेतीन चार एकरचा प्लॉट आहे. तुम्ही कुठेही आपला जो बैल आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे बांधू शकता आणि अशीच पूर्ण दिवसभर इकडे हवा असते, म्हणजे ऊन भरपूर कमीच असतो. इकडची घाटावरची हीच एक मजा आहे, कारण आम्हालाही चावलं असते कधी एकदा पाऊस सुरू झाला मुंबईला की आम्ही कधी घाटावरती येतो. आता चार पाच दिवसापासून इकडेच आहे आम्ही. खूप मजा येते आणि खूप चांगला क्लायमेट आहे. जे नियम आहेत ते नियम आम्ही सगळे सांगितलेले आहेत, त्याच नियमानं आपला यो बिंजोडचा उद्याचा मैदान जो पार पडणार आहे. म्हणून सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या. आयोजकांनी भरपूर भरपूर क- अ, कष्ट केलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे. तुम्हाला पूर्ण फाटी पुन्हा दाखवली जाईल. फक्त काय अ, चूक एक कुठनं होत असेल किंवा एखादा वेळेस चरजर होत असेल तर ती आपण समजून घेऊच, कारण का सगळे मुंबईकर येणार आहेत, अ, स्वतः अध्यक्ष साहेब येणार आहेत आणि आमच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघरचे सगळे पदाधिकारी येणार आहेत. म्हणून सगळ्यांनी या, सगळ्यांचं welcome आहे. फाटी व्यवस्थित आहे आणि फाटीचं काम सुरूच आहे चांगल्या पद्धतीनं. उद्या बरोबर सकाळी साडेआठ नऊ वाजता इकडे नारळ तोडला जाईल आणि बिंजोरच्या या मैदानाला आपण खटावकरांची सुरुवात करणार आहोत.
रोड डांबरटच असल्यामुळे वाहतुकीला
नक्कीच.
हा, आणि
आणि हायवे टच आहे म्हणजे महत्वाचं. अं, जो आपलं पुसेगावरनं वडूजला रोड आहे त्याच रोडला मैदान. माझ्या अंदाजे महाराष्ट्रातल्या मुंबईचे बैलगाडी मालक असतील इकडचे सगळ्यांना रोड म्हणजे ही फाटी माहिती, कारण जुने पारंपरिक मैदान या फाटीवरती होत असतात.
देऊ का त्यांना?
बिंदोडसाठी ट्रॉफी आहे काय काय
अं, राहुल, काय सांगाल जाता जाता तुम्ही अजून?
अ, एक महत्वाची अशी गोष्ट की आपल्या आयोजकांनी खटावकरांनी खास करून दोन ज्या ट्रॉफ्या आहेत, मोठ्या ज्या दोन ट्रॉफ्या आहेत त्या अशा असणार आहेत की सगळ्यात जास्त रकमेची, म्हणजे गोंड्यावरती असेल किंवा अर्ध्या गोंड्यावरती असेल, सगळ्यात जास्त मोठी शर्यत ज्या कोणा बैलगाडा मालकाची होणार आहे त्याला भरपूर अशी आकर्षक अशी ट्रॉफी दिली जाणार आहे. आणि जॉकी अर्थात आपला ड्रायव्हर, जो कोणी ड्रायव्हर जास्त गाड्या हाणेल, खास करून हेल्मेट घालून म्हणजे हाकलेल, शर्ती जिंकेल, अ, त्याकरिता देखील आकर्षक अशी ट्रॉफी असणार आहे.
शर्यती जिंकल.
म्हणजे एकूण अ, तांबे भाऊ दोन ज्या आहेत ट्रॉफ्या त्या आपल्या आयोजकांच्या माध्यमातून दिल्या जातील.
दोन
म्हणून अ, आवर्जून या ट्रॉफीचा मानकरी कोण होणार आहे याची चाहूल आपल्याला उद्या लागलेली आहे. संध्याकाळी उद्या समजेलच. आवर्जून सगळ्यांनी या आणि या मैदानाचा आनंद घ्या.
नक्कीच.
बातम्या सुद्धा राहतील
हो, आणि
आपल्यासोबत या ठिकाणी
मुंबईत आणि मुंबईतल्या पद्धतीने बादल्या लावल्या.
हा ते.
आणि अ, अजून घ्या घ्या घ्या.
हा, बोला.
ज्या आपल्या मुंबईमध्ये अ, बादल्या, अ, दोन बादली किंवा एक बादली, अ, जो का आपल्या अ, मुंबई बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्याच पद्धतीनं अ, बादल्याही असणार आहेत. मगाशी सांगितलेलं दादांनी की कटिंग जे आहे पंधरा टक्के कटिंग तेवढीच कटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची तडजोड होणार नाही. खास करून कटिंगची मी पूर्णच्या पूर्ण क- खात्री मी स्वतः घेतो, कारण की मी स्वतः असणार आहे स्टेजवरती, म्हणून पंधरा टक्केच कटिंग होईल. आपल्या ज्या काय बादल्या असतात अ, त्या त्याची काय जी रक्कम असते पाचशे रुपयाची तोच असणार आहे.
त्या नियमानुसार
कुठल्याही प्रकारचा तडजोड नाही. फक्त इकडचे जे काय गोड अ, गरीब जे काय लहान बैलगाडा मालक आहेत त्यांच्याकरिता आपण ते ऍडजस्टमेंट त्यांना आपण करणार आहोत.
ते त्यांच्या पद्धतीने ते आहे.
बाकी सगळ्या मुंबईकरांनी निश्चिंत या, कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये, मैदान व्यवस्थित आहे, कुठल्या प्रकारचा पाऊस वगैरे काय नाहीये, नियमानच मैदान पार पडणार आहे.
नक्कीच. राहुल, अं, बादली कंपल्सरी असणार आहे का?
हो, बादली कंपल्सरी तुम्हाला, कारण का मुंबईचा जो बिंजोडचा, अ, जसं तुम्ही सांगितलं गुलाल, गुलाल आणि बादली ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, आधी अ, मागे आपण गेलो दहा पंधरा वर्ष मागे गेलो तर आमच्या इकडे हंडे वगैरे काय असायचे, अ, छोटी ढाल वगैरे असायची, पण आता ते अ, सध्या क्रेज नुसार थोडंसं आता बदलत चाललेलं आहे.
थोडं नवीन नवीन काहीतरी क्रेज.
पण बादली ही अ, मुंबईची परंपराच आहे. बादली, अ, मेंढा असं आम्ही मेंढाही लावतो, बादली असते, अ, कुठे कुठे ढाल वगैरे असते, पण मोस्टली तुम्ही प्रत्येकी मैदानात बघाल तर बिंजोरमध्ये अ, गोंड्यावरती आता एक गोंडा दोन बादल्या, अ, किंवा अर्धा गोंडा दोन बादल्या अशी नावं असतात. म्हणून बादली ही परंपराच आहे मुंबईकरांची. तर बादली कंपल्सरी आपले जे काही घाटावरची पण जे काय बैलगाडा मालक खेळणार आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की ह्यांनी, अ, या ज्या बैलगाडा मालकांनी या गोष्टीचा आवर्जून नोंद घ्या की बादली ही कंपल्सरी तुम्हाला लावावीच लागेल, कारण का ती एक आपली, अ, जिंकल्याच्या नंतर आपल्याकडे काय गुलाल आणि बादली हेच आपण घेऊन फोटोज वगैरे टाकत असतो, म्हणून बादली कंपल्सरी.
हो, नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी अं, राहुल बापू जाधव आहेत. बापूंकडून थोडं जाणून घेऊ जातो आता कसं नियोजन आहे. बापू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, अं, आता खटाव तालुका म्हणजे तालुक्यातलं मैदान आहे बिनजोडचं पहिलंच, तुम्ही इथं आला तर कसं नियोजन आहे?
मैदान खटावकरांनी जरी आयोजित केलं असलं तरी पूर्ण तालुक्याची कमांड या मैदानावरती राहणार आहे. आम्ही सर्वजण आमचंच मैदान आहे अशा पद्धतीने तालुका कमिटी एकत्र येऊन मैदान पार पाडू.
नक्कीच नक्कीच. बाकी नियम वगैरे सगळे आपले आहेत तेच नेहमीचे.
आणि नियम आहेत ते आहेत, मुंबईचे नियम आहेत, त्या पद्धतीने मैदान होईल.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल जाता फाटीबद्दल किंवा काय आसपास वातावरण?
फाटी माझ्या मते तर महाराष्ट्रात कुठेच नसेल एवढी चांगली फाटी ही.
पटांगण असणार आहे बैलाला कुठली.
पळा म्हणजे पावसाळ्याच्या दृष्टीने तर एकदम योग्य फाटी आहे आणि सगळ्यांनी जास्त संख्येने येऊन उपस्थिती लावावी.
किती वाजता चालू होईल तरी सकाळ?
सकाळ साडेआठ नऊला नारळ पडून नऊला तर सगळ्यात चालूच होणार.
नक्कीच. तर माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील जात जाता सकाळी नऊ वाजता या ठिकाणी मैदानात श्रीफळ वाढून शुभारंभ केला जाईल. बैलगाडी मालकांनी वेळेत या आणि जर तसं काय अडचण वाटली पावसापाण्यात तशी अपडेट या ठिकाणी कमिटीच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला कळवलं जाईल. वेळेत या आणि या गा खटाव तालुक्यातल्या पहिलं बिनजोडचं मैदान आहे, या मैदानाचा आनंद घ्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.